लग्नानंतरचे प्रेम भाग एकोणपन्नासावा. धनश्री एवढी छान तयार झाली होती. तिच्या गोऱ्या रंगावर मरून कलर खूपच खुलून दिसत होता. स्त्री ही अशीच असते, ती शिकलेली असो किंवा अडाणी असो, पण दूरदेशी गेलेला पती परत येणार म्हटल्यावर ती अगदी नव्या नवरीसारखी नटून थटून बसते. नवऱ्यासाठी तिला नटायला मुरडायला आवडतं. एवढं सगळं करून नवऱ्याचे कौतुकाचे दोन शब्द जरी ऐकले तरी तिचे कान तृप्त होतात. केलेल्या साज शृंगाराचं सार्थक होतं. धनश्री पण अशीच सुमित येणार म्हणून नटून बसली होती. तिचं सुंदर रूप पाहून वैशाली म्हणाल्या, किती गोड दिसतेस धनश्री. त्यांनी अलगद पापणी मिटून का काजळाचं बोट घेऊन तिच्या कानामागे टीका लावला. आई, सुमितचा फोन होता ना, काय म्हणाला तो? येतोय ना? ती डोळ्यात प्राण आणून थरथरत्या ओठांनी त्यांना विचारत होती. अगं, सुमित यायलाच निघाला होता, पण तिकडे साईटवर एका कर्मचाऱ्याचा अपघात झालाय, त्यामुळे त्याचं तिकीट कॅन्सल झालं. त्यानं मला फोन करून तुला सांगायला सांगितलं. काय? तो कामगार ठीक आहे ना? धनश्री स्वतःला सावरत आवंढा गिळत म्हणाली. हो, तो ठीक आहे, पण तू स्वतःला त्रास करून घेशील म्हणून सुमित तुझ्याशी बोलायला घाबरत होता. तो म्हणाला, तिचा मूड ठीक झाल्यावर मी तिला आरामात फोन करतो. आई, मी ठीक आहे, धनश्री दुसरीकडे पाहत डोळ्यातले अश्रू लपवत म्हणाली. धनश्री, खरं तर मला पण तुला सांगायला धीर होत नव्हता. सुमित येणार म्हणून तू किती छान तयार झालीस आणि आता त्याचं येणं कॅन्सल झाले. अगं, त्याचं फोनवरचं बोलणं ऐकून माझ्या पण काळजात कालवा कालव झाली, पण तू स्वतःला सावरलं हे पाहून आता खूप बरं वाटलं बघ. वैशाली तिच्या डोक्यावरून हात फिरवत म्हणाल्या. अहो आई, माझ्या आनंदासाठी तुम्ही किती करता. आई, मागच्या चार दिवसात मी पाहिलंय माझ्या आनंदासाठी तुम्ही किती धडपड करत होता आणि आता मी दुःखी होऊन तुम्हाला दुःखी करणं मला नाही पटत. आपल्याला इतरांना आनंद देता नाही आला तरी चालेल, पण आपल्यामुळे इतरांना दुःख होऊ नये हे तुमच्या मुलाकडूनच शिकले मी. तिच्या डोळ्यात अश्रू होते, पण चेहऱ्यावर मात्र स्माईल होती. दोघी पण एकमेकींच्या गळ्यात पडल्या. आई, खरंच मी खूप लकी आहे.
मला एवढा छान परिवार मिळाला आणि त्यासोबत एवढा समजूतदार जोडीदार. पण मीच एवढे दिवस खूप मूर्खपणा केला. माझी लायकी नसताना परमेश्वराने माझ्या ओंजळीत एवढं सुख घातलं आणि त्याचा मी अनादर केला. कदाचित त्याचीच शिक्षा मला मिळते. तसं तिचं बोलणं मध्येच तोडत वैशाली म्हणाल्या, धनश्री, तू वेडी आहेस का? तू कोण आहेस तुझी लायकी ठरवणारी? आणि तू काही चुकीचं वागत नव्हतीस. तुझ्या जागेवर तू अगदी बरोबर होतीस. आई, तुम्हाला नाही माहीत, मी सुमितसोबत खूप रूडली वागली आहे. ती भारलेल्या स्वरात म्हणाली. अगं धनश्री, मला ठाऊक आहे. मला सुमितने सर्व सांगितलं आहे आणि तुझ्या वागण्याचा त्याला पण कधी राग नाही आला. वैशाली तिला समजवत म्हणाल्या. आई, मला बोलू द्या. मला ठाऊक आहे मी त्याच्याशी एवढी वाईट वागले तरीही त्याने मात्र मला नेहमी समजून घेतलं. आई, एक सांगू का? सुमितमध्ये ना तुमचे गुण उतरले. तुमच्याशी बोलताना मला नेहमी वाटतं की मी सुमितसोबतच बोलते. किती छान संस्कार केलेत आई तुम्ही त्याच्यावर. मी त्याच्याशी एवढी वाईट वागले तरी तो मात्र माझं मन जपत होता. नेहमी माझ्या आनंदाचा विचार करत असतो. आत्ता पण पाहिलं ना, तो येणार नाही याचं दुःख मला होईल म्हणून त्याने तुम्हाला मला सांगायला सांगितलं. बराच वेळ धनश्री वैशालींजवळ आपलं मन मोकळं करत होती. त्या पण तिचं सर्व ऐकून घेत होत्या, तिला समजवत होत्या. शेवटी वैशाली म्हणाल्या, धनश्री, अगं मी तुला यापूर्वीच म्हणाले होते ना, माझ्याशी मोकळेपणे बोल. मला तुझी चांगली मैत्रीण समजून मन मोकळं कर. पण तुझंही बरोबरच आहे म्हणा. असं लगेच कोण कोणाजवळ मनातलं बोलू शकत नाही. पण तू जर वेळेवर माझ्याशी बोलली असतीस तर तुमचं नातं लवकर बहरलं असतं. पण असू दे, देर आहे दुरुस्त आहे. वैशाली हसून म्हणाल्या. ती पण त्याच्याकडे पाहून गोड हसली. बरं, एवढी छान तयार झाली आहेस तर आपण कुठेतरी बाहेर जाऊ. सुमित नसला म्हणून काय झालं, मी आहे ना. चल, मी प्रियाला तयार व्हायला सांगते आणि आत्या पण येत आहेत का बघते. आपण बाहेरच जेवण करून येऊ, म्हणत वैशाली रूममधून बाहेर पडल्या. तशी ती उठून आरशासमोर उभी राहिली. स्वतःला एवढं सुंदर तयार झालेलं पाहून तिला सुमितची आठवण आली. धनू, खूप क्यूट दिसतेस. तिला समोर मिररमध्ये सुमित दिसला तशी ती लाजली. हाय हाय मार डाला, हे तुझं लाजणं तर एवढं भारी आहे ना, तसं भर उन्हात जलधारांची बरसातच. तो तिला पाठीमागून मिठीत घेत तिच्या खांद्यावर हनुवटी टेकून मिररमध्ये तिचा चेहरा न्याहाळत म्हणाला.
सुमित, अरे सोड मला. तू तर ना कधीही सुरू होतोस. ती दूर होत म्हणाली. कधीही काय, एक तर हा चार दिवसांचा दुरावा मी कसा सहन केलाय ते माझं मला ठाऊक, आणि आताही अशी मला दूर लोटतेस. तो तिला पुन्हा जवळ ओढत म्हणाला. सुमित, अरे बाहेर जेवायला जायचं आहे. आई वाट पाहत असतील ना बाहेर. पाहू दे ग, तिला पण ठाऊक आहे मी तुला आता लवकर सोडणार नाही. तो तिच्या ओठांवर टेकवणार तशी ती दचकली आणि इकडे तिकडे सुमित सुमित आवाज देत वेड्यासारखी पाहू लागली. ओ ओह माय गॉड, हे स्वप्न होतं. ती त्याच्या आठवणीत खूपच व्याकुळ झाली. सुमित, आता मला नाही रे सहन होत हा दुरावा. ये ना रे लवकर. म्हणत ती उशीत डोकं खुपसून हुमसून हुमसून रडू लागली. खरंच ह्या प्रेमातला दुरावा किती जीवघेणा असतो. ज्याने हा अनुभव घेतला आहे त्यालाच ठाऊक. पण एक मात्र खरं आहे, दुराव्यामुळे प्रेम वाढतं. पण हा जीवघेणा दुरावा कोणालाच नको असतो आणि तो कोणाच्या वाट्यालाही येऊ नये. सुमितचीही इकडे तशीच अवस्था झाली होती. तो पण तिचे मोबाईलमधले फोटो पाहून मन भरत होता. तिच्या आठवणीने तो पण तळमळत होता. पण तिकडचे प्रॉब्लेम पण लवकर सॉल्व्ह होण्यासारखे नव्हते. धनश्री मात्र अजूनही रडून आपलं मन मोकळं करत होती. तेवढ्यात प्रिया तिला आवाज देत आली. तशी ती आलेच म्हणत पटकन उठून वॉशरूममध्ये गेली. तिने फ्रेश होऊन आपला मूड ठीक केला आणि हसतमुखाने रूममधून बाहेर आली. अगं धनश्री, चल पटकन. प्रिया खालूनच तिला आवाज देत होती. आई, आत्या येत नाहीत का? ती जिन्यातून खाली येत म्हणाली. नाही अगं, त्या म्हणाल्या जावा तुम्ही. चला झालं का? म्हणत संजयराव पण रूममधून आले. हो चला म्हणत वैशाली सुनीताला सूचना करून बाहेर पडल्या. त्यांच्या पाठीमागे प्रिया आणि धनश्री पण आल्या. तोवर संजयराव गाडी घेऊन आले. वैशाली पुढे बसल्या आणि धनश्री प्रिया मागे बसल्या. काय मग बाईसाहेब, कुठे जायचं? संजयराव वैशालीकडे पाहत त्यांची मस्करी करत म्हणाले. तुम्ही घेऊन जाल तिकडे. त्या पण हसून म्हणाल्या. इकडे प्रिया धनश्री पण काहीतरी गप्पा मारत होत्या. धनश्री, तुझ्या मैत्रिणी लगेच गेल्या, अजून चार दिवस राहा म्हणायचंस ना त्यांना, संजयराव म्हणाले. ते काकूंचा म्हणजे वर्षा आणि राशींच्या आईंचा सारखा फोन येत होता ना, म्हणून मग गेल्या. त्यानंतर संजयराव वैशाली प्रिया गप्पा मारत होते.
अहो, एफ एम चालू करा ना, वैशाली संजयरावांकडे पाहत म्हणाल्या. सुमितला तेवढं कधी सांगायला लागत नाही. गाडी स्टार्ट करायच्या आधी एफ एम चालू करतो. तुला तर तुझ्या लेकाचंच कौतुक. आम्ही कितीही चांगलं वागलं तरी आमचं कोण कौतुक करणार आहे तेव्हा? संजय रावांनी वैशालीची मस्करी करत एफ एम चालू केला. धनश्री मात्र त्या दोघांचं बोलणं ऐकून गालातच हसत लाजत होती. खरंच सुमितला गाणी ऐकण्याची किती आवड आहे. कदाचित हा गुण पण आईकडूनच घेतलाय त्याने. ते दोघे गावी गेले होते तो प्रवास आणि ते सर्व क्षण तिच्या डोळ्यासमोर उभे राहिले. I miss you Sumit, Dhanashree मनातच डोळे मिटून घेत म्हणाली. तेवढ्यात एफ एमवर गाणं वाजू लागलं. काकू, आधी ते गाणं बंद कर, प्रिया गाण्याच्या ओळी ऐकून ओरडलीच. आधीच आपल्या हिरोईनला तिच्या हिरोची खूप आठवण येते आणि त्यात तू ही अशी गाणी लाव. संजय राव पण प्रियाचं बोलणं ऐकून गालातच हसत होते. आई, राहू द्या, या प्रियाचं काय ऐकताय तुम्ही? तिला मला चिडवायला मोकाच हवा असतो, धनश्री चेहऱ्यावर खोटं हसू आणत म्हणाली. पण त्या गाण्याच्या ओळी ऐकून तिचे डोळे पाणावले. वैशालीने चॅनेल बदली केलं केलं पण पुढचं गाणं पण तसंच होतं. काकू, का गं तिला अशी छळतेस? का सासूचं सासूपण दाखवतेस का आता तू? प्रिया गाण्याची बोल ऐकून दोघींची मजा घेत होती. आज हा एफ एम पण धनश्रीच्या विरोधात आहे, संजयराव म्हणाले. असं काही नाही हां बाबा, धनश्री स्वतःला सावरत म्हणाली. प्रिया, तू आधी गप्प बस, म्हणत धनश्रीने प्रियाला फटका मारला. आई, असू द्या, हे गाणं मला आवडतं, संजयराव मध्येच तिची मस्करी करत म्हणाले. धनश्री, तुला तर मी तुझ्या लव्ह स्टोरीचा व्हिलनच आहे असं वाटत असेल ना? अहो बाबा, काय बोलताय हे? धनश्री दचकून म्हणाली. हो म्हणजे मी सांगितलं म्हणून सुमित तिकडे गेला, म्हणजे मीच पाठवलं ना त्याला तिकडे. संजय राव मिररमधून धनश्रीकडे पाहून हसत म्हणाले. बाबा, अहो काहीतरीच काही, असं काही नाही, ती लाजत म्हणाली. अगं पण त्यांचं तिकडे जाणं पण तेवढंच गरजेचं होतं. तिकडे कंपनीत मोठा प्रॉब्लेम झालाय आणि तो सुमित किंवा दिनेश सॉल्व्ह करू शकतो. अक्षयला पाठवला असता पण तो प्रॉब्लेम सॉल्व्ह करायचा सोडून अजूनच वाढवून आला असता.
खरं तर दिनेशच जाणार होता, पण त्याची आई अचानक आजारी पडली. अगं वैशाली, तू गेलीस की नाही त्यांना बघायला? नाही हो, आता उद्या नक्की जाते. धनश्री, तुला वेळ असेल तर उद्या जाऊ आपण दोघी दिनेशच्या आईला भेटायला. हो आई, जाऊया ना, धनश्री म्हणाली. धनश्री, अगं पुढच्या आठवड्यात आपल्या कंपनीत इंटरव्ह्यू आहेत, तू तयारी सुरू केली आहेस ना? संजयराव आठवत म्हणाले. नाही अजून, उद्यापासून करते, धनश्री म्हणाली. बोलता बोलता संजय रावांनी एका रेस्टॉरंटसमोर गाडी उभी केली. कोकण किनारा. प्रिया, इकडे जाऊया का? ते पाठी वाचून वळून प्रियाकडे पाहत म्हणाले. हो चालेल, चला, प्रिया मोबाईलमधून डोकं वर काढत म्हणाली. त्यानंतर ते चौघे आत जाऊन एका टेबलवर बसले. संजय रावांनी जेवण ऑर्डर केलं. तितक्यात प्रियाने सुमितला व्हिडिओ कॉल लावला. हाय दादा म्हणत प्रिया त्याच्याशी बोलू लागली. ए हाय प्रिया, कुठे आहेस तू? तो समोरून विचारत म्हणाला. अरे मी एकटी नाही, तुझी लाडकी बायको पण आहे माझ्यासोबत. काय, कुठे आहे तुम्ही? सुमित समोरून म्हणाला. तेवढ्यात प्रियाने मोबाईल धनश्रीच्या समोर धरला. तशी ती लाजली. अगं अगं किती लाजशील, बोल आधी त्याच्याशी, प्रिया धनश्रीला चिडवत म्हणाली. तो मात्र समोरून तिला न्याहाळत होता. तिने एक वेळ नजरवर करून त्याच्याकडे पाहिलं. अरे हाय बायको, कसली भारी दिसतेस, तो हाताने इशारा करत म्हणाला. तशी ती लाजली आणि खाली पाहू लागली. तशी प्रिया मध्येच म्हणाली, दादा अरे ती तुझ्यासाठीच एवढी तयार होऊन बसली होती, पण तू आहेस की आलाच नाही. प्रियाने त्याच्याकडे पाहून एक अँग्री लुक दिला आणि पुन्हा धनश्रीच्या समोर फोन धरला. ए धनू ऐक ना, तो समोरून म्हणाला. तिने पुन्हा नजर नजर वर करून पाहिलं. I love you जानू, तो तिला फ्लाइंग किस देत म्हणाला. तसा धनश्रीने ओंजळीत चेहरा लपवला. प्रिया आणि वैशाली पण हसायला लागल्या. ए प्रिया, फोन कट कर, धनश्री दुसरीकडे पाहत म्हणाली. आई बरं झालं ना बाबा नाही तिथे, त्यांनी ऐकलं असतं तर. धनश्री लाजून लाल झाली होती. कोण म्हणलं मी नाही इथे, मी सर्व पाहिलंय आणि ऐकले सुद्धा. संजय राव धनश्रीच्या पाठीमागे उभे होते. काय? आता मात्र तिला तोंड कुठे लपवू असं झालं होतं. तिने ओंजळीत तोंड लपवलं. ती लाजून गोरी मोरी झाली. हा सुमित पण ना का असं करतो? त्याला माझ्या मागे उभे राहिलेले बाबा दिसले असतील ना, तरीही हा ना मुद्दामच मला असा त्रास देतो. धनश्री मनातच विचार करत होती. हे तिघे मात्र अजूनही हसत होते. तिला मात्र मेल्याहून मेल्यासारखं झालं.
त्यानंतर वेटर जेवण घेऊन आला. सगळ्यांनी मिळून जेवणावर ताव मारला. धनश्रीला मात्र एवढं छान जेवण पण गोड लागत नव्हतं. ती सुमितच्या आठवणीत हरवून तिच्याच विचारात हरवून गेली होती. थोड्या वेळाने ते सगळे घरी आले. सगळे आपापल्या रूममध्ये झोपायला गेले. धनश्रीला तर रूममध्ये जावंसंच वाटत नव्हतं. ती जड पावलांनी खोलीत गेली. चेंज करून बेडवर पडून तिने सुमितला मेसेज केला, हाय जानू, आलीस घरी? हो. सुमित, अरे तुला काय कळतं का? मघाशी तू व्हिडिओ कॉलवर बोलत होतास तेव्हा बाबा माझ्या पाठीमागे उभे होते. धनश्रीने मेसेज टाईप करून सेंड केला. अगं मी पाहिलं होतं, उलट बाबाच मला थंब दाखवून बोलायला प्रोत्साहन देत होते. काय? धनश्रीचा रिप्लाय, सुमित जा, मी नाही तुझ्याशी बोलणार. का? तुला काय माहीत तू येणार म्हणून मी किती छान तयार झाले होते. तुला त्याचं काहीच नाही. अगं तुला आईने सांगितलं ना इकडे काय मॅटर झाला ते? अचानकच सगळं झालं, त्यामुळे मला थांबावं लागलं. सॉरी ना शोना, सुमित लाडात येत म्हणाला. थांब मी तुला व्हिडिओ कॉल करतो म्हणून त्याचा रिप्लाय आला. तशी तिच्या चेहऱ्यावर स्माईल आली. त्यानंतर दोघे बराच वेळ व्हिडिओ कॉलवर बोलत होते. बोलता बोलता धनश्रीला झोप आली तेव्हा त्याने फोन ठेवला. दुसऱ्या दिवशी धनश्री आणि वैशाली दिनेशच्या आईला भेटायला त्याच्या घरी गेल्या. त्याच्या तब्येतीची चौकशी करून थोडा वेळ तिथे थांबून नंतर त्या दोघी तिथूनच धनश्रीच्या आईबाबांना पण भेटायला गेल्या. वैशाली पहिल्यांदाच त्याच्या घरी आल्यामुळे धनश्रीची आई त्यांची उठाठेव करत होती. लेकीचं कौतुक त्यांच्या तोंडूनच ऐकून तिचे आईबाबा भरवून पावले. आई, अक्षतचा फोन आला होता का गो? तो बरा आहे ना? धनश्री आईला कामात मदत करत म्हणाली. वैशाली पण बाजूलाच बसल्या होत्या.